नवी मुंबईतील तळोजामध्ये दोन गटात तुफान राडा झाला. गॅरेजची तक्रार सिडकोच्या अतिक्रमण विभागाकडे करत असल्यानं होणाऱ्या कारवाईमुळे वैतागून एका गटानं दुसऱ्या गटावर धारधार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केलाय. तळोजा गावातील मस्जिद बाहेर नमाज पडून बाहेर आल्यावर हा हल्ला करण्यात आला आणि या हल्ल्यात 3 ते 4 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात 8 ते 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर मुख्य आरोपी रौफ पटेल याला ताब्यात घेण्यात आलाय.
आज दिनांक 8 ऑगस्टच्या दुपारी साधारण 3 वाजेच्या दरम्यान तळोजा गावातील नौमानी मस्जिद समोर असलेल्या नॅशनल हॉटेलच्या बाजूला असलेले एक रौफ पटेल यांचे मोटार दुरुस्तीचे गॅरेज आहे. त्याबाबत सय्यद परिवाराने केलेल्या तक्रारीमुळे जवळपास 3 वेळा सिडकोच्या अतिक्रमण विभागाने सदरचे जे गॅरेज आहे तर ते तोडल्याचा राग मनात धरून यातील आरोपी रौफ पटेल, त्यांचा मुलगा अफनान पटेल, सफनान पटेल व इतर 8 ते 10 लोक आहेत. तर त्यांनी लोखंडी रॉड, चाकू आणि बांबू यांच्या साहाय्याने यातील राफेल सय्यद, सैफ सय्यद, सलमान सय्यद, सफवान तिदारे व इतर 3 व्यक्ती यांना जबर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या अनुषंगाने आज तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी भारतीय न्यायसंहिता कलम 109, 118(1), 189(1), 189(2), 191(3), 190, 352, 351(2) अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यातील जो प्रमुख आरोपी आहे रौफ पटेल हा आपल्या ताब्यात असून सदर गुन्ह्याचा तपास हे तळोजा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी PI Bhagat हे करत आहेत. त्यांची परिस्थिती सध्या स्टेबल आहे. त्यांच्यावर खारघर येथील दवाखान्यामध्ये वैद्यकीय उपचार चालू आहेत.